नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण हिवाळा स्पेशल पालेभाजीची रेसिपी पाहणार आहोत. हिवाळा म्हटलं की बऱ्यापैकी बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या उपलब्ध असतात आणि त्यातलीच इथे मी तांदूळचा भाजी घेतली. तर हिवाळा स्पेशल रानभाजी आहे तांदूळचा. आता ही भाजी आपण मेथीची भाजी निवडतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची. तर इथे मी भाजी स्वच्छ धुवून निवडून घेते. तर अशा पद्धतीने ते आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची. भाजी निवडल्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी लागणारे साहित्य काय आहेत ते बघूयात. तर इथे मी डिशमध्ये भाजलेले शेंगदाणे घेतले, अर्धी वाटी, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतल्यात. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर असे वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी मिडियम आकाराचा कांदा आहे तो बारीक असा चिरून घेतला आहे. आपण शेंगदाणे आणि मिरची छान अशी जाडसर भरड तयार करून घेतली. तर आपण फोडणीची तयारी करूया. त्याकरता गॅसवर इथे मी कढई गरम करून घेतली. यामध्ये दीड पळी तेल घालूया. तेल घातलं की यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर जिरे मोहरी घातली तरी चालेल. तेल गरम झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून दोन मिनिटे सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा इथे परतून झाला की तयार केलेले वाटण ते घालून एक दोन ते तीन मिनिटे आपण छान असं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. तर इथे मी हिरवी मिरची वापरली. तुम्ही इथे हवं असल्यास तर लाल मिरची पावडर देखील वापरू शकता, पण शक्यतो हिरवी मिरची वापरली तर याची चव देखील छान अशी लागते. मिरची छान परतून झाली की यामध्ये आपण निवडलेली भाजी आहे ती घालूयात. भाजी घातली की आता दोन मिनिटे आपण हे सर्व तेलामध्ये छान परतून घेऊयात. तर तेलात अगदी ही भाजी छान अशी परतून घ्यायची, म्हणजे ती कमी देखील होते आणि इथे आपल्याला मिठाचा अंदाज देखील येतो. त्याकरता तेलात भाजी छान परतून घ्यायची. त्यानंतरच यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. तर यामध्ये अगदी चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातलं की आता हे सर्व परतून घेऊयात. आता यामध्ये भाजी शिजवण्यासाठी इथे आपण अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालणार आहोत. तर इथे आपल्याला झाकण न ठेवता ही भाजी अशाच पद्धतीने शिजवून घेणार आहोत. अगदी मेथीची भाजी शिजवतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला ही भाजी शिजवून घेऊयात. ही भाजी अगदी पाच ते सात मिनिटात पटकन शिजते.
पाच ते सात मिनिटे झाली आहेत. आता आपण भाजी शिजली का बघूयात. तर इथे आपली भाजी छान अशी शिजली. आता गॅस बंद करूयात. तर झटपट अशी ते आपली तांदळाची भाजी तयार झाली. भाकरीसोबत, चपातीसोबत खूपच छान लागते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.